Sushma Andhare यांच्याकडून नीलम गोऱ्हे यांच्यावर टीका करण्यात आली आहे. नीलम गोऱ्हेंनी मातोश्रीवरच्या तिकीट वाटपात भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार केल्यानंतर गोऱ्हेंनी त्यांच्यावर पक्षानं केलेल्या आजवरच्या उपकारांची जाणीव ठेवावी असं Sushma Andhare म्हणतायत.
आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत, तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये पी एम टीने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाये करणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या? ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर नीलम गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित. मग नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या? कारण त्या तर पी एम टीने ये जा करायच्या. नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मी स्वतः नीलम गोऱ्हेंकडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती, पण नीलम गोऱ्हेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही. अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला.